बातमीपत्राला सुरुवात करतोय आणि आता बातमी आहे गोंदियातून. राज्यात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस बरसतोय आणि या मुसळधार पावसाचा फटका आता सर्वसामान्यांना बसू लागलाय. गोंदियातही तीच परिस्थिती आहे. गोंदियात नालाच्या पाण्यात घर वाहून गेलेलं आहे. तर घटनेत दोघांचा मृत्यू झाल्याचीही भीती व्यक्त करण्यात येते. Gondia जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस कोसळतोय. अशातच Gondia शहराजवळील असलेल्या नाल्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्याच लगत असलेले घर हे पाण्याखाली वाहून गेल्याने दोन नागरिकांचा वाहून मृत्यू झाल्याची भीती व्यक्त करण्यात येते. सध्या जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाची टीम या ठिकाणी पोहोचली असून शोध कार्य सुरू आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी राकेश रामटेके. राकेश, गोंदियात काय परिस्थिती आहे?
अत्यंत वाईट परिस्थिती Gondia जिल्ह्यामध्ये दिसून येत आहे. रात्रीपासून ढग सदृश्य फुटीसारखा पाऊस Gondia शहरामध्ये बरसत आहे आणि Gondia शहराच्या लगतच असलेल्या नाल्यामध्ये एक अग्रवाल परिवाराचा दुमजली इमारत होती आणि या नाल्याच्या लगत असल्यामुळे ही इमारत रात्रीच्या वेळी कोसळली आणि यामध्ये दोन व्यक्ती दबल्याचे माहीत झालंय.
जी
त्यापैकी एक मृतदेह सध्या आपत्ती व्यवस्थापन यांच्या हाती लागला असून एक महिला त्या ढिगाऱ्याखाली दबली असल्याची माहिती प्राप्त झालेली आहे. तर त्यामध्ये एक सत्तावन्न वर्षीय वयोवृद्ध हे थोडक्यात बचावून बाहेर निघाल्याचे माहीत पडलं आहे.
जी
प्रज्ञा,
जी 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 तिथे शोध मोहीम कशा प्रकारे सुरू आहे आणि खबरदारी काय घेण्यात येते प्रशासनाच्या वतीने?
सध्या पाहिलं तर Gondia जिल्ह्यामध्ये तिन्ही धरण हे मोठ्या प्रमाणात सुरू असून अनेक ठिकाणी पूरपरिस्थिती आली आहे आणि पूरपरिस्थिती मोठ्या प्रमाणात असल्यामुळे नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.
जी
परंतु या नाल्यावर पाणी वाहत असल्यामुळे सध्या शोधकार्य जेसीबीच्या सहाय्याने इथला मलबा हटवण्याचे काम सध्या सुरू आहे, परंतु अद्यापही त्या महिलेचा शोध सध्या लागलेला नाही आहे. त्या परीने आता जिल्हा आपत्ती व्यवस्थापन आपल्या तयारीनिशी या ठिकाणी शोध मोहीम सुरू केली आहे. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद राकेश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर गोंदियात सध्या आपण पाहतोय की मुसळधार पाऊस बरसलेला आहे आणि या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. त्याचबरोबर नाल्याच्या पाण्यात घर वाहून गेलेलं आहे आणि दोघा जणांचा मृत्यू झाल्याची भीती इथे व्यक्त करण्यात येते. शोध मोहीम तिथे सुरू आहे.